राम राम मंडळी, तर कसे सगळं आता सकाळ झालेली होती, उठले होते तर म्हटलं आता केस वगैरे बांधून घ्यावं. तर केस वगैरे बांधले, डोळ्यावरून हात फिरवलं आणि सोफ्यावरचे ना का अशी चादर इकडे तिकडे झाली होती, ती नीट करायला गेले, पण एका हाताने होत नंतर म्हटलं जाऊ दे, आणि टाईम पण झाला होता, जायचं होतं ऑफिसला. तर म्हटलं आणि सकाळी रात्री उद्योग करून ठेवलेला तो पण निस्तारायचा होता, कारण की त्यातून पाणी टपकत होतं. तर मोबाईल सेट केला आणि त्याचा पाईप शोधायला लागले. पाईप शोधला आणि बसवला पण, कारण की वॉशिंग मशीनचा ना नळाचा ना पाईपच निसटला होता. माहीत नाही का, पण तो ना इथनं नीटच होतो, वरून नाही पण इथनं नीटच होतो. आणि त्यातनं पाणी निघतं, प्रेशर आलं का वरनं पाणी तो खटकन उडतो आणि पाणी प्रेशर वाजतं, त्यामुळे ना खूप ओललं होतं गॅलरीमध्ये. तर मी तो बसवला, नळ चालू करून पाहिला, पण नाही का, पण नाही ना त्यात नाही ना पाणी निघत होतं. तर मग म्हटलं जाऊ दे आता बंदच करावं, नंतर पाहावं. तसंच मी बसून दिला. त्यानंतर घरात आले तर मी साडेपाच वाजता ऑलरेडी उठले, तर डब्बा बनवून दिलेला होता आणि परत झोपले होते. तर मग त्याचं तेलाचं सगळं तसंच होतं आणि कढई म्हणजे नाही का कढईमध्ये मी भाजी बनवली, नंतर ते तव्यात टाकली होती जराशी कडक व्हायला. तर त्याच्यावरती मी तशीच कढई टाकलेली होती, कारण की झाकण म्हटलं कशाला भरवायचं म्हणून मग ते डब्बा वगैरे भरून घेतला. आणि डब्बा भरून घेतल्यानंतर आहे ना म्हटलं आता डब्बा वगैरे भरून घेतल्यानंतर आहे ना मी आहे ना टोप वगैरे नाही हात वगैरे धुवून आहे ना टोपलं वगैरे जागेवर ते ठेवून दिलं. आणि सकाळच्या जेवढी काम उरतील तेवढी बरी उरकतील तेवढी बरी असतात, कारण की परत आल्यानंतर उरकणं कठीण होतं आणि रात्रीचा स्वयंपाक पण करायचा असतो. तर मग ती सगळी भांडे वगैरे टाकून आहे ना, आणि बघा सकाळी ना झोपाच्या नादामध्ये ना मी आहे ना सगळा मसाला आहे ना पिठीला लावून घेतलेला होता, तो सगळा आहे ना पहिल्यांदा मी गॅस धुवून घेतला, म्हणजे नाही का ओला करून घेतला. आणि नंतर आहे ना मला ना म्हणजे सवय मला डायरेक्ट पाणी ओतायची सवय गॅसवरती, माहीत नाही का मला पुसायला कंटाळा येतो, मी डायरेक्ट धुवून काढते गॅस. तर मग मी साबणाने घासून घेतलं पहिल्यांदा आणि एवढा काही खराब झालेला नव्हता, पण म्हटलं जाऊ दे तर आता मुंग्या होण्यापेक्षा तर मग वर भीत म्हणजे पुढं खिडकीला पण लागलेलं होतं, ते पण हातासरशीनं मी ना पुसून घ्या म्हणजे साबणाने घासून घेतलं. आणि त्यानंतर ना पाणी ओतलं कढईने आणि धुतलं. मला असं धुतल्याशिवाय ना म्हणजे किचन धुतल्यासारखं वाटतच नाही, मी याच्यामध्येच मी अर्धी ओली होत असते. तर लगेच मी चहा ठेवला आणि चहा पातेल्यात थोडं पाणी ठेवलं, चहा ठेवला, कारण की मला एकच कप चहा बनवायचा होता, तर मी चहा ठेवला. आणि चहा म्हणजे नाही का, आणि साखर मला एवढी लागते ना चहामध्ये, अक्षरशः माझ्या घरात ना कोणी चहा पित नाही, माझ्या पाणी टाकून पितात ते, कारण की मला खूप गोड लागतो. मग मी काय करते पहिल्यांदा ना मी त्यांचा चहा बनवते, नंतर साखर टाकून मी माझा चहा बनवते. तर मग तो चहा उकळत होता तोपर्यंत म्हटलं भांडी घासून घ्यावा. तर एक कढई होती, म्हणजे तवा वगैरे होता, ते पटापट पटापट असे ना घासून घेतले आणि म्हणजे नाही का घासून वगैरे धुवून वगैरे ना खाली चाळणीमध्ये ना ठेवून दिले, कारण की पाणी निथळण्यासाठी. आणि लास्टला तवा राहिला होता तो पण धुवून ना ठेवून दिलेला होता अशा प्रकारे. आणि त्याच्यातलं सगळा कचरा वगैरे काढून फेकून दिला डस्टबिनमध्ये, कारण की परत संध्याकाळचा ना उद्या सकाळच कचऱ्यावाला येतो, रात्री म्हणजे संध्याकाळचं सकाळचा नऊ वाजता येतो, तर उद्या सकाळचाच येतो.
तर ते करतपर्यंत इकडे चहा उतू गेला. तर मग गॅस बंद करून आहे ना मी ना काम वाढवलं. तर मग मी दात घासून घेतले. तेवढ्या टायमात म्हणलं जाऊ दे आता, तर तसं पण तो उतूच गेलेला आहे. तर मग दात वगैरे घासून घेतले आणि दात घासून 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 बाहेर बघत होतं, कारण की बाहेर टँकर वगैरे आला जातात आणि असे पटापट पटापट दात घासते. तुम्ही कसे घासता? कारण की आमच्या मला टाईमच नसतो, म्हणजे नाही का लेट, मला एकतर झोप उरकत नाही, झोप उर उरकली का लेट झालं का मग काम उरकत नाही असं कारण त्यामुळे मी पटापट असं दात वगैरे घासून घेऊन आहे ना सगळं तोंड वगैरे धुवून आहे ना मग सगळं चहा होता ना तो चहा उकळून वगैरे घेतला. आणि मग चहा उकळून रात्रीची ना कुरडई राहिली होती ती एक चपाती असं आहे ना मी नाश्ता करायला गेले. तर मग मी चहा बाहेर ठेवलेला, कारण की ते गॅसवरती चहा ओतलं सांडला होता ना तो धुवून वगैरे काढला पहिल्यांदा नाश्ता करायच्या आधी. तर कोण कोण असं कुरडई बुडवून खातं, तर मी पण कुरडई ना अशी चहामध्ये बुडवून खायला मला खूप आवडतं. कुरडई झालं, पापडी झालं. तर मग कुरडई आणि पापडी मसाले म्हणजे नाही का चपातीचा रोल करून आणि याला तूप लावलं तर एकच नंबर आहे. जर कोणाला जाड व्हायचं असेल तर तूप लावून पण खाऊ शकता, कारण की तब्येत त्यांनी लगेच वाढते. तर अशा प्रकारे कोण कोण असं नाश्ता करतं मला नक्की सांगा, चहा आणि चपाती. त्यानंतर नाश्ता वगैरे झालेला होता. मग राहिलेली भांडी ना मी घासून घेतली, म्हणजे एक कप होता, टोप होता आणि कुरडईचं पात हे होतं आपलं कुरडईचं ना भांडं होतं, तर ते सगळं घासून धुवून ठेवलं. आणि नंतर ना मग म्हटलं आंघोळ वगैरे करून घ्यावा, कारण की टाईम होतच आलेला होता बसचा. तर आंघोळ वगैरे करून त्यासाठी मी पहिल्यांदा ना सगळ्यांना काम उरकून घेतलं किचनमधलं. आणि किचनमध्ये काम उरकलं आणि टेन्शन नव्हतं. तर मग माझ्या लक म्हणजे नाही का लक्षात आलं की आपली बॉटल भरून ठेवा. तर मी बॉटलला ना फ्रीजमध्ये पाणी ठेवलेलं थंड, तर तेच मी भरले अर्धी बॉटल. आणि उन्हाळ्यासाठी सब्जा चांगला असतो, मग मी ते सब्जा आणला होता, किती पन्नास रुपयाचं काहीतरी अर्धा पाव का काहीतरी आलेलं होतं, खूप महाग येतं. तर मी थोडे ना थोडेच बिया त्याचे ना बॉटलमध्ये टाकलं, कारण की म्हणजे नाही का जातपर्यंत ना ते ना बरोबर मोठे होत म्हणजे फुगतात. तर मी ती ना पो आणला तसंच ठेवलेला, कारण की मी त्याला काढून नव्हता ठेवला. तर मग तो टाकून आहे ना मी बाटलीचं झाकण वगैरे लावून ठेवलं. आणि हा बा बाहेर एवढं छान वातावरण वाटत होतं ना, मस्त असं वातावरण वगैरे झालेलं होतं. आणि आंघोळ वगैरे झालेली होती, कपडे वगैरे घातले. आणि त्यानंतर मी आहे ना केस विचरायला गेलो. आणि केस ना माझी एवढे गळतात की माहीत नाही का, सगळी औषधं करून झाली तरी पण केस ना भरपूर अशी गळतात आहे. त्यानंतर केस म्हणजे नाही का केस वगैरे विंचरून आहे ना घेतली आणि केस विंचरायला काय वाटत नाही, मी पटापट छोटे ना त्यामुळं, आणि मोठे असले तर खूप प्रॉब्लेम होतात. आणि जाऊ द्या, छो मोठे ठेवून करायचं काय, पण ती गळतात पण खूप म्हणजे खूप अशी गळतात. तर मग मी ना खालीच आज बो बांधलेला होता. तर मग मी सगळे ना मागून पुढून सगळे व्यवस्थित आहे आता गुतडा वगैरे काढून ना केस वगैरे ना विंचरून घेतली आणि त्यांना ना बोनी बांधून दिली, कारण की परत रिकामी सोडली का परत बांधायचं. तर मी थोडी पुढे कसं काय पा झाडते, कारण की माझ्या ना पुढे ना कपाळ खूप मोठं झालं. तर नंतर मी पावडर वगैरे थोडीशी लावली, जास्त काही मी मेकअप करत नाही, फक्त पावडर लावते आणि टिकली लावते.
टिकलीशिवाय ना मला म्हणजे नाही का बाहेर घरात आणून असल्यावर तर नसले तरी चालतं, पण बाहेर असल्यावर ना टिकली लावणं गरजेचं असं. तर ते चिखलीचं पण ना गम निघत नव्हतं, बळबळ काढून ना अशा प्रकारे ना माझं ऑफिस पण उरकलेलं होतं. तर मग मी त्यानंतर ना देवाच्या पाया पडले आणि थोडंसं ना देवाचं ना गंध लावला, कारण की म्हणजे नाही का कधी कधी असं म्हणजे नाही का पडते मी पाया, असं नाही का रोज पडते जे आहे ते. तर त्यामुळे मग थोडंसं ना गंध वगैरे लावला आणि अशा प्रकारे माझं उरकून झालेलं होतं. आणि निघाले आपले धोकटं घेऊन. तुमच्या इकडं काय म्हणतात, आमच्याकडे धोकटंच म्हणतात. तर त्याच्यामध्ये डब्बा आणि पाण्याची बाटली ठेवून दिली आणि बॅगेच्या चैनी वगैरे लावून घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं थोडासा टाईम आहे तर पैंजण घालू म्हटलं. आणि पैंजण घालायला मला आहे ना म्हणजे नाही का एवढं म्हणजे एवढं हे ना हे झालं ना, मी किती तीन इथंच मी तीन चार वेळा ट्राय केलं, पण ते काय मला ना उलटंच जात होतं, माहीत नाही कसं होतं ते. तर मग मी ते काय मला जमाना शेवटी. आणि मग म्हणजे नाही का कंटोळून कंटोळून शेवटी मला ना त्या पॅन्टीने उभं पण नवरा म्हणजे नाही का असं उभं राहता येत नव्हतं. मी खूप प्रयत्न केले. त्याच्यानंतर मी शेवटी ना सोफ्यावरती बसून आहे ना ते पैंजण घातलं होतं, नाही का बघा म्हटलं हे नाही तर हे जाईन, तरी पण हे काही जात नव्हतं. त्यानंतर सोफ्यावरती बसून आहे ना मी ते पैंजण घातलं आणि अशा प्रकारे हे मी पैंजण घालून तयार झालेले आहे जाण्यासाठी. आणि असं दिसतं हे पैंजण. आणि आपली बॅग घेतलेली आहे आणि हे सेंट संपलेलं होतं, दोन बाटल्या सेंट संपलं होतं, ते कचऱ्याच्या डब्यात टाकायच्या होत्या. तर मी ते कचऱ्याच्या डब्यात टाकले. आणि नंतर ते संध्याकाळी आल्यानंतर ना एवढं असं मस्त पा पुसून म्हणजे एवढ्या उजा वगैरे कडकडत होत्या ना, मस्त असं ना वातावरण पण छान झालेलं होतं. तर मग म्हटलं मॅगीचा बेत का नाही, आता मी मॅगी आणलेली होती. आणि मग मस्तपैकी अशी नाही का बघा, आणि एवढा जोरात पाऊस येणार रात्री दहा वाजल्यापर्यंत लाईट गेली होत्या काल. तर मग मी ना मस्तपैकी अशी ना हो बघा मी पण ह्यांना मला सवय येते का ना केसांना हात लावायचे मध्ये मध्ये.
I my
तर मग मी ते ना मॅगीचे पॉकेट ना त्यामध्ये ना फोडून टाकली एक एक असं, कारण मी दोन पॉकेट आणलेली आणि भरपूर अशी मॅगी झाली होती. आणि मी त्यांना काही तोडून वगैरे टाकलेली नव्हती मला, कारण की मोठ्या मोठ्या मॅगी ना मला खूप आवडतात, म्हणजे नूडल्स टाईप. तर मग आहे ना मी आहे ना हे मॅगी वीस रुपयाला एक आहे आमच्या इथे. तुमच्या इथे कितीला आहे ते नक्की सांगा. आणि मग मस्तपैकी असा मॅगीचा बेत केला. आणि कच्ची मॅगी कोण कोण खातं ते पण सांगा, कारण मला कच्ची मॅगी खायला पण खूप आवडतं, खूप म्हणजे खूप आवडतं. तर मग मी ना ते मॅगीचे पॉकेट आहे ना सगळं असे त्याच्यामध्ये टाकून थोडंसं काळं वाटलं होतं म्हणून ते काढलं, पण ते काय नव्हतं असं एवढं हे नव्हतं. तर ते काढून ते मॅगी मी त्याच्यावर टाकली, सांडून टाकली. त्यानंतर ना मॅगी उकळून वगैरे दिली, त्यामध्ये थोडेसे व्हिडिओ वगैरे काढलेले होते मी बाहेर पावसासोबत चहा. आणि त्याच्यानंतर मग मॅगी आपली झालेली होती मसाला टाकून. तर बघा अशी अशी मस्त मस्त वाटते मॅगी. तर आपली मॅगी तयार झालेली आहे. या मॅगी खायला पाऊस आणि मॅगी वा मस्त भजी पण करतात. आणि एवढं विजा कडकडत होत ना, मला शेवटी भीती वाटत ना. अशा प्रकारे आपली मॅगी तयार झाली होती. इथं ठेवून जराशी फोटो सेशन केले आणि गरमा गरम मॅगीवरती ताव मारला. मला म्हणजे नाही का तोंड पार असं भाजतपर्यंत ताव मारला. त्याच्यानंतर लाईट नव्हती त्यामुळे फक्त मसाले भात घातलेला.
आणि लाईट आली त्यावेळेस आमचं जेवण वगैरे झालं होतं, म्हणून फक्त ताटांचा फोटो आणि भांड्यांचा फोटो, कारण की एवढी जीवावाले होती ना भांडी घासायला ना. चला तर ह्या गोष्टीवरती चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.